मी कसा सोडवेल?
मुळाबाबतीत प्रश्न पडलाच आहे.
हा हो
समजा आम्ही सगळे उद्देशी आहे, पण दारात येतात ना, हे खा खायचं द्यायला लावते, पण पैसे पण मागतात काही, तर मग ते पोरं देतातही.
हो
तर याच्यापासून काही
बरं बरं. बघा पैसे मागणे, आता बघा ह्या कॉलनीत तुम्ही राहता, बरोबर की नाही? बसा आई बसा. कॉलनीत राहता, गावात राहता, तिथं अनेक अन्य लोक असतात आणि त्यांचे कार्यक्रम घेतात, ते घेतात की नाही? कुठं सप्ताह असतो, गावाच्या वतीनं काहीतरी दत्तप्रभू अवतार दिन असतो, अन्य का असेना पण ते अवतार दिन असतात, मग लोकवर्गणी करतात. आता आपल्याला समाजात राहायचं, गावात राहायचं, तर त्या लोकवर्गणीमध्ये आपण कृष्णार्पण म्हणून द्यायचं. अन्नदानासाठी जर नाही तर त्यांना सांगायचं का आम्ही तांदूळ देतो, गहू देतो, काय पाहिजे साखर देतो आणि कृष्णार्पण करून द्यायचं. समाजव्यवस्था पाळायची आणि तुम्हाला संग्रह पाळायचा नाही तर तुम्ही हे नाही म्हटले ते नाही म्हटले तर ते म्हणशील हे महानुभाव काय कामाचे, काहीच देत नाही, कशातच देते नाही, धार्मिकता तर खूप दिसतात. आणि आपल्या कार्यक्रमाला मात्र आपल्याकडून त्यांच्याकडून आपण मग घ्यायचं का? आपल्याला चालतं, मग त्यांना का नाही? तर तो संग्रह पाळायचा आहे. त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की तुमच्या गावामध्ये एखादा अन्य संप्रदायाचा कार्यक्रम आहे, त्यांना जर तुम्हाला आपलंसं करायचं असेल, तुमच्या धर्माविषयी त्यांना अनुकूल करायचं असेल तर त्या कार्यक्रमात जा, पण कधी जा? खाण्यापिण्याच्या वेळेस नाही. काही चटाई टाकायची आहे, साफसफाई करायची, काही कार्य करायचं, काही सेवा द्यायची, ते करा आणि त्यांना सांगा की आम्हाला चालत नाही, आमच्या गुरुचं म्हणणं आहे, नियम आहे आमचा, सहभागी व्हा, उभे राहा आणि निघून या, आपलं आपलं करा, हातपाय धुवून देव केलायचे, आपलं जेवण करायचं, पण समाजातच जायचं नाही. हे चालत नाही ते चालत नाही असं म्हणायचं आणि समाजाला अप्रत्यक्षरित्या आपल्यापासून आपणच दूर ठेवायचं, म्हणजे आपल्या धर्मापासून दूर ठेवायचं. महानुभावांविषयी अगोदरच इतका गैरसमज, अज्ञान आहे आणि आपल्या अशा वागणुकीमुळं आणखीन ते महानुभावांना अत्यंत आडबंग समजतात. तेव्हा त्या महानुभावांशी डोकं लावायचं नाही, ते काय सांगायचं हे कळत नाही, काय बोलायचं हे समजत नाही. खूप मोठं तत्त्वज्ञानाचा विषय नाही तो, खूप मोठं तत्त्वज्ञान मांडीत बसायचंच नाही त्यांना, परंतु ती वेळ काळ परिस्थितीनुसार आपण कशी सांभाळावी ही कुशलता, व्यावहारिकता आपल्याकडे असली पाहिजे. फक्त हिंसा जिथं होती तिथं देऊ नये. ते म्हणतात बाबा आमच्याकडे कारण आहे, काहीतरी असतात तिथं, मग हे कापायचं ते कापायचं, नाही बाबा हिंसेला आम्ही देणार नाही. कोणी म्हणतं आम्हाला पार्टी करायची आहे, द्या पैसे, नाही बाबा आम्ही नॉनव्हेज खायला किंवा दारू प्यायला पैसे देत नाही. तुला पार्टी पाहिजे, नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, प्रमोशन झालं, हे झालं, ते झालं, चल बाबा तुला चांगल्या हॉटेलमध्ये, प्युअर व्हेज हॉटेलमध्ये जेवू घालतो. संग्रह पाळायचा आहे, ते पुण्याने करत नाही आपण, अहेतुकच करायचं आहे, ती आपली ड्युटी, आपलं कर्तव्य या भावनेने करायचं आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या खूप टेन्शनच्या, खूप स्ट्रेसच्या नाही आहे.
समाजव्यवस्था, सृष्टीव्यवस्था देवानी पाळली, आपल्यालाही पाळायची आहे, पण ती कशी पाळायची ही आपल्या बुद्धीच्या कुवतीनुसार आपण ती सांभाळायची असते. धर्मालाही तत्वालाही छेद गेला नाही पाहिजे, तत्वसिद्धांतालाही बाधा गेली नाही पाहिजे, धर्मही सांभाळला पाहिजे आणि समाजव्यवस्थाही सांभाळली गेली पाहिजे. तेव्हा ती अनुकूलता निर्माण होऊन तुमच्यातलं आणि आपल्यातलं ते अंतर कमी होईल आणि मग ते म्हणतील अरे महानुभाव लोक चांगले असतात, ते त्यांचा त्यांचा धर्म सांभाळतात, त्यांच्या गुरुंनी सांगितलं काय असतील नियम असतील म्हटले, चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहे या आपल्याला सांभाळावं लागतात, सर्वात जास्त तुम्हाला सांभाळावं लागतात. आमचा जर ड्रेस असल्यामुळं लोक आपोआपच म्हणतात हे महानुभाव आहे, यांना चालत नाही. परत तसे प्रसंग आम्हाला पण कधीतरी येतात, त्याच्यामुळं ते बी आम्ही कशा पद्धतीनं आम्ही आमच्या लेवलवरती हँडल करतो, तसं काही नसतं. आलं लक्षात? दंडवत हो.